बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या वतीनं सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त उमदी परिसरातील सर्व पत्रकारांना सर्वोदय शिक्षण संस्थेच्या ठिकाणी एकत्रित करून त्यांचा सन्मान आणि सत्कार केला. पत्रकारांच्या लेखणीला आणि त्यांच्या कार्याला बळ मिळावं अशी पाठीवर थाप देत सर्वोदय शिक्षण संस्थेने या पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार केला. यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर, शाळेचे प्राचार्य एस सी जमादार, डी सी बासरगाव वर युवा नेते सचिन होर्तीकर आणि लायन्स क्लब ऑफ उमदीचे डॉक्टर रवींद्र हत्तळी या सर्वांनी एकत्रित येत सर्व शिक्षकांच्या वतीनं हा पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार केला आणि या सत्कारानंतर पत्रकारांच्या कार्याला आणि त्यांच्या वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. यावेळी बोलताना ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर म्हणाले की पत्रकार दिनी पत्रकारांचा सन्मान होणे ही मोठी बाब आहे आणि त्यामुळे पत्रकारांना त्यांच्या कार्याला, त्यांच्या लेखणीला बळ मिळण्यासाठी सर्वोदय शिक्षण संस्था पत्रकारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे पत्रकारांनीही सहकार्याची भूमिका घेत सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कार्यामध्ये या ठिकाणी सर्वोदय शिक्षण संस्थेसोबत राहावं असं त्यांनी आवाहन केलं.
ठिकाणी उपस्थित असलेल्या एम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे.